मी आतमध्ये झोपले होते. त्यानंतर दरवाजाचा आवाज झाला, तर दोघं जण आतमध्ये आले. मला वाटलं माझी मम्मी. मी पाहिलं तर मुलगा दिसला. तर मी म्हटलं कोण आहे तुम्ही? ते म्हणले आम्ही इथलेच आहे, काही ओरडू नको, काही बोलू नको, शांत राह. मला घाबरवण्याचा प्रयत्न केला हातातली ती वस्तू दाखवून.
काय वस्तू होती?
ते कपाट खोलण्याची इस्कू चावी होती मोठी. तर मग म्हटलं ठीक आहे. त्यानंतर त्यांनी एक जण ह्या रूममध्ये गेला, एक जण त्या रूममध्ये शोधायला लागले. विचारलं सामान कुठे, पैसे कुठे, दागिने कुठे. मी म्हटलं घरात काही नाही आहे. त्यानंतर मग ते सगळं घेतलं, जेवढं भेटलं तेवढं, आणि गेले. मग दरवाजा माझा बंद करून गेले.
बंद म्हणजे बाहेरून कडी लावली?
बाहेरून कडी लावली आणि निघून गेले.
किती वाजता घटना घडली ही नेमकी?
त्यानंतर 1 वाजून 25 मिनिटांनी.
काय गाडी वगैरे होती का त्यांना त्यांच्याकडे?
गाडी होती त्यांच्याकडे, तिघं जण होते. एक जण बाहेर थांबला होता आणि दोघं आतमध्ये होते.
सात.
घराचा दरवाजा लावला आणि मग तू कशी बाहेर आली काय?
नाही, त्यांनी ओढून घेतला दरवाजा आणि त्यानंतर ते निघून गेले. तर मी खिडकी उघडली, पप्पांनी त्यांना आवाज दिला आत्याला, तर आत्याने पाहिले त्यांना बाईकवर जाताना तिघा जणांना. त्यानंतर पप्पा आले, मग मी बाहेर पडली.